Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कुरकुरीत अशी खेकडा भजी आणि सगळ्यांची फेवरेट खुसखुशीत अशी खारी. संध्याकाळी पावसाळ्या दिवसामध्ये जर अशी भजी आणि खारी आपल्यासमोर आणून ठेवली तर काही मज्जा येईल ना. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवते की भजी किती कुरकुरीत झालेली आहे आणि खारी. बघितलं तुम्ही भजी किती कुरकुरीत आणि खारी किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. चला तर मग खेकडा भजीच्या रेसिपीपासून सुरुवात करूयात. तर इथं मी तीन मोठे कांदे उभे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता होता होईल तेवढे मी एकसारखे असे उभे काप करून घेतलेले आहेत. बाकीचं साहित्य बघून घेऊ. एक वाटी इथं मी बेसन घेतलेलं आहे, हे विकतचं बेसन आहे. तीन ते चार चमचे मी इथं कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तीन मिरच्या आणि कढीपत्ता बारीक करून घेतलेला आहे. कढीपत्ता नक्की घाला, खूप छान फ्लेवर येतो भजीला. ठीक आहे, आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मिरची तिखट कमी जास्त करू शकता. थोडासा ओवा आहे, थोडीशी हळद आहे, अगदी चिमूटभर सोडा घेतलेला आहे. सोडा अगदी चिमूटभर घ्या, जास्त घेऊ नका. आणि चवीपुरतं मीठ. तर सगळ्यात आधी आपण ह्या कांद्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत आणि मिठाबरोबरच आपण याच्यामध्ये ओवा आणि हळदही घालणार आहोत. तर बरीच लोक एक चूक करतात, खेकडा भजीमध्ये पाणी वापरतात. तर फ्रेंड्स, आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाहीये. हे जे मिठाचं पाणी सुटेल कांद्याला त्यातच आपल्याला पीठ भिजवायचं आहे. ठीक आहे, आता व्यवस्थित थोडंसं दाब देऊन मी हा कांदा आणि मीठ हे सगळं मिक्स करून घेत आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्या. थोडंसं दाबलं म्हणजे कांद्याचं पाणी निघेल आणि कांदा आपला ओलसर होऊन जाईल. ठीक आहे, आता आपण हे दहा मिनिटासाठी बाजूला झाकून ठेवूयात. तर दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता कांदा आपला ओलसर झालेला आहे आणि थोडंसं कांद्याला पाणीही सुटलेलं आहे. आता ह्या सुटलेल्या पाण्यामध्येच आपल्याला आपलं भजीचं पीठ भिजवायचं आहे. ठीक आहे, आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता आणि मिरची बारीक केलेली घालून देऊ. तुम्हाला मिरची नको असेल तर तुम्ही तिखट पूडही घालू शकता. कढीपत्ता मात्र नक्की घाला, आवडत असेल तर कोथिंबीरही घाला. ठीक आहे, तर सगळ्यात आधी आता आपण याला कॉर्नफ्लॉवर लावून घेऊ. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदूळ पिठीही वापरू शकता. कॉर्नफ्लॉवर सगळीकडं व्यवस्थित लावून घेऊयात. ठीक आहे, आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं असं करून बेसन घालून घेऊ. तीन मोठ्या कांद्यासाठी एक वाटी बेसन पुरेसं आहे. जास्त बेसन वापरू नका, नाहीतर खेकडा भजी होणार नाही, त्याची गोळा भजी होऊन जाईल. ठीक आहे, तर सगळं पीठ घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चिमूटभर सोडा घालून देऊ. लक्षात घ्या, अगदी चिमूटभर खायचा सोडाच याच्यामध्ये घाला. जर सोडा जास्त झाला तर भजी तेल पितील. ठीक आहे, आता आपण भजी तळायला घेऊ. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण आपल्या खेकडा भज्या ह्याच्यामध्ये सोडून देऊ. सुरुवातीला हाय फ्लेम करून आपल्याला भजी ह्याच्यामध्ये सोडायची आहे आणि जेव्हा सगळ्या भजी याच्यामध्ये सोडल्या जातील त्यानंतर लो फ्लेम करायची. आता व्यवस्थित सगळ्या बाजूने आलटून पलटून आपल्याला भजी तळून घ्यायची. खेकडा भजी छान कुरकुरीत होण्यासाठी चार ते पाच मिनटं लागतात. तुम्ही बघू शकता पाच मिनटासाठी व्यवस्थित भजी तळलेली आहे. आता आपण ही भजी बाहेर काढून घेऊ. तर फ्रेंड्स, अशी आपली खेकडा भजी रेडी आहे. तर चला आता आपण खारीची रेसिपी बघून घेऊ. तुम्ही बघू शकता खारी बनवण्यासाठी किती कमी साहित्य लागतं. तर आपल्याला खारीसाठी दोन कप मैदा लागणार आहे आणि एका बाउलमध्ये इथं मी सेपरेट दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे मैदा घेतलेला आहे. ठीक आहे, आणि एका बाउलमध्ये जिरे आहेत थोडे, ओवा आहे आणि मीठ. तर ज्या बाउलमध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मैदा होता त्याच्यामध्ये दोन तीन चमचे तेल घालायचं आहे आणि आपल्याला हे मिक्स करून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता एक परात घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये मी मैदा घेतला आहे आणि आपल्याला चार चमचे तेल गरम करायचं आहे आणि या मैद्यामध्ये मिक्स करायचं आहे. ठीक आहे, थोडंसं थंड होऊ द्या आणि मग हाताने मिक्स करून घ्या. आता आपण या पिठामध्ये ओवा, जिरे आणि मीठही घालून देऊ. ठीक आहे, आता आपण हे घातलेलं आहे. आता आपल्याला प्रत्येक मैद्याच्या दाण्यामध्ये तेल जायला हवं असं आपल्याला तेल चोळून घ्यायचं आहे. ठीक आहे, हे अशा पद्धतीने जर तुम्ही पिठाला तेल चोळलं तर आपली खारी अगदी खुसखुशीत होणार आहे याची गॅरंटी माझी. ठीक आहे, व्यवस्थित प्रत्येक मैद्याच्या दाण्याला तेल लागलं पाहिजे असं म्हणून आपल्याला हे चोळत राहायचं आहे.
तर सगळ्या मैद्याला तेल लागले का नाही हे चेक करण्यासाठी आपल्याला या पिठाचा एक गोळा तयार करायचा आहे. जर हा असा शेप होल्ड करत असेल तर समजायचं आपलं पीठ हे मळण्यासाठी रेडी आहे. ठीक आहे, आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून पीठ मळून घेऊ. आपण नॉर्मली जसं चपातीसाठी पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडीशी घट्ट अशी कणिक आपल्याला मळून घ्यायची. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता पीठ मी मळायला घेतलं आहे आणि दोन ते तीन मिनिटातच आपलं पीठ मळून रेडी आहे. आता आपण याचे समान गोळे करणार आहोत. या पिठाचे समान चार ते पाच गोळे आपण करून घेऊ. तर इथं मी चार गोळे तयार केलेले आहेत. आता आपण पुढची कृती करायला घेऊ. तर सगळ्यात आधी आपल्याला आपण जशी चपातीला घडी करतो त्या टाईपमध्ये आपल्याला सगळ्यात आधी चपातीची घडी तयार करून घ्यायची आहे. आणि आपण जो साठा बनवलेला आहे कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं मिक्सचर हे आपल्याला घडीच्या मध्ये घालायचं आहे. तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित सगळीकडे हा साठा लावलेला आहे आणि याला पीठ लावून घेतलेलं आहे. परत एकदा आपण घडीला आतमध्ये साठा लावू, पीठ लावू आणि फोल्ड करू. आणि आपल्याला आता चपातीसारखंच याची चपाती लाटून घ्यायची आहे. ठीक आहे, अगदी पातळ असं आपल्याला या गोळ्याची पोळी लाटून घ्यायची. तर आपण ह्या गोळ्याची अशी ही पोळी लाटलेली आहे. आता आपल्याला बाकीच्या गोळ्यांची सुद्धा सेम ह्याच साईजच्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि एका डिशमध्ये बाजूला ठेवून द्यायचे आहेत. तर आपल्या सगळ्या पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एक पोळी घ्यायची आहे, त्याच्यावर आपला जो साठा आहे तो ब्रशने लावून घ्यायचा आहे. तुम्ही चमच्यानेही लावू शकता किंवा डायरेक्ट हातानेही लावून घ्या. सगळीकडे लागलेलं आहे. आता आपण याच्यावरती मैदा भुरभुरूया. मी इथं चहाचं गाळणं घेतलेलं आहे, याने एक समान व्यवस्थित असा मैदा पडतो. तुम्ही बघू शकता. आता याच्यावर आपल्याला दुसरी पोळी टाकायची आहे आणि परत एकदा आपल्याला हा साठा लावून घ्यायचा आहे. याच पद्धतीने आपल्याला सगळ्या पोळ्यांना सेम असं करून घ्यायचं आहे.
आता ही सगळ्यात वरची पोळी आहे, त्यालाही आपण सेम प्रोसिजर करून घेणार आहोत. साठा लावून पीठ भुरभुरलेलं आहे. आता फोल्ड कसं करायचं बघून घ्या. पहिल्यांदा आपण असं अर्ध्यात फोल्ड करणार आहोत, दुसऱ्या बाजूनेही सेम करणार आहोत. उभं करून घ्यायचे आणि निम्म्यामध्ये फोल्ड करून दुसरी बाजू फोल्ड करायची आहे. लाटण्यासाठी सोपं जावं म्हणून मी हा गोळा कट्ट्यावरती लाटणार आहे. थोडंसं पीठ घेतलं आहे आणि आपल्याला चपातीपेक्षा थोडेसे मोठ्या आकाराची पोळी लाटून घ्यायची. सुरुवातीला लाटण्यानं असं दाब देऊन थोडंसं चपटं करून घ्या आणि लाटायला सुरुवात करा. हे असं फोल्ड करून घेतल्यामुळं खारीला खूप छान लेअर सुटणार आहेत. ठीक आहे, तुम्ही बघू शकता आपण व्यवस्थित लाटून घेतलेलं आहे. आता आपण कट करून घेऊ. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये, हव्या त्या साईजमध्ये तुम्ही खारी कट करू शकता. कट करून झालेलं आहे. आता आपण खारी तळायला घेऊ. तेल व्यवस्थित कडकडीत गरम होऊ दे आणि गॅस फ्लेम लो करून आपल्याला याच्यामध्ये खारी सोडायची आहे. गॅस फ्लेम हाय करू नका, नाहीतर खारी पटकन करपून जाईल, नुसताच कलर येईल आणि आतून लेअर सुटणार नाही. ठीक आहे, तुम्ही बघू शकता खारी व्यवस्थित वरती तरंगू लागलेली आहे. आता आपल्याला छान असा सोनेरी कलर येईपर्यंत खारी तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता खारी आपली व्यवस्थित तळली गेलेली आहे, कलरही सुंदर आलेला आहे. आणखी दोन मिनिटासाठी आपण तळून घेऊ. तर खारी छान तळली गेलेली आहे, लेयर्सही सुटलेले आहेत. अशी आपली कुरकुरीत खुसखुशीत खारी रेडी आहे. तर फ्रेंड्स, मी आज तुम्हाला भजी आणि खारीची रेसिपी दाखवली आहे. ह्या रेसिपीज नक्की ट्राय करा. माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.